बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील आदिवासींचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव व मोहेगाव येथील आदिवासी भिल्ल समाजाचे घर व शेती विभागानं बेकायदेशीरपणे उद्ध्वस्त केल्याच्या निषेधार्थ सोळा जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्रपाल वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केलंय. आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या जमिनीवर राहत असून शेती करून उपजीविका चालवतो. मात्र वन विभागानं कोणतीही पूर्वसूचना न देता पोलीस बळाचा वापर करून घर व शेती उद्ध्वस्त केली. पावसाळ्याच्या तोंडावर आदिवासी बांधव बेघर झाले असून हे अमानवी कृत्य थांबले जावे अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या उपोषणाला शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी भेट देऊन पूर्ण पाठिंबा दर्शवलाय. उपोषणकर्त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. घर व शेती मूळ ठिकाणी तात्काळ पुनर्वसित करावी, पूर्व मशागतीस अडथळा होऊ नये व ट्रॅक्टर अवजारांची परवानगी द्यावी, बेकायदेशीर निष्कासन करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, नामंजूर झालेल्या वन दाव्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी द्यावी, एकोणीसशे नव्वद पूर्वीपासून कसत असलेल्या गायरान जमीनधारकांना कायम पट्टे द्यावेत, सौर प्रकल्प पडीत जमिनीत घ्यावेत, जिगाव प्रकल्पातील बाधित गायरानधारकांना मोबदला व पुनर्वसन द्यावे, संबंधित तहसीलदार व वन अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करावी या प्रमुख मागण्या आंदोलकांनी यावेळी केल्या आहेत. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनप्रसारे, बुलढाणा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.